हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते छानच असाल. तर तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अजून एक रानभाजी बघणार आहोत. तर या रानभाजीला खुरासणी असं आमच्याकडे तरी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. ही भाजी स्वच्छ अशी धुवून घ्यायची, थोडा वेळ पाण्यात भिजून ठेवायची, कारण की ही रानमाळावर उगवलेली भाजी असते, त्याच्यात माती जास्त असते, म्हणून थोडा वेळ भिजून ठेवून मग नंतर वॉश करून घ्यायची आणि जरा वाफून घ्यायची, कारण की नाहीतर हिला उग्र असा वास येतो खुरासणीचा. 5 ते 7 मिनटं चांगली उकळी आल्यावर ते पाणी काढून घ्यायचं. थंड झाल्यावर ती भाजी आपण छान त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं, पिळून घ्यायची आणि मग कांदा, मिरची आणि लसणाच्या फोडणीवर छान अशी चमचमीत भाजी आपली तयार. पावसाळ्यात, उन्हाळ्यात, हिवाळ्यात ज्या सीझनेबल रानभाज्या मिळतात त्या नक्की आवर्जून प्रत्येक सीझनमध्ये एकदा तरी करून खाल्ल्याच पाहिजेत, कारण की त्या आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात. आणि एक म्हणजे त्याच्यात कुठल्याही प्रकारचं खत वगैरे काहीही नसतं आणि नॅचरली उगवलेल्या रानमालावर उगवलेल्या भाज्या असतात. म्हणून प्रत्येक सीझनची जी रानभाजी असते ती प्रत्येकाने एकदा तरी करून खाल्ली पाहिजे. आम्ही तरी प्रत्येक सीझनची भाजी तेवढ्याच आवडीने आणि तिचा सीझन संपेपर्यंत नक्की खातो. अशी साधी आणि सोप्या पद्धतीने ही भाजी तयार होते. इकडे मी ती भाजी बॉईल करत ठेवलेली आणि इकडे तेल गरम करून त्याच्यात छान कांदा आणि मिरची, लसूण मंद आचेवर लालसर होण्यासाठी ठेवले. त्याचबरोबर सोबत जो मी रोज ड्रिंक घेते, जो आवळ्याचा रस घेते, तो मी बनवायला घेतला. हा खरंच मॅजिकल ड्रिंक आहे, कारण की मी एप्रिल महिन्यापासून हा आवळ्याचा रस घेते आणि खरंच सांगते माझा हेअरफॉल थांबलेला आहे. हा आवळ्याचा रस मी मिक्सरलाही बनवते, पण कधी कंटाळा आला तर मी असाच शॉर्टकट बनवते. याच्यात मी एक आवळा घेतलेला आहे, एक हळदीचा तुकडा घेतलेला आहे आणि थोडंसं अद्रक किसून घेते आणि मग ते छान पिळून घेते आणि आपल्या चहाच्या गाळणीने सर्व गाळून त्याच्यात थोडंसं काळं मीठ ॲड करते. याच्यात आवळा, हळद आणि अद्रक असल्याकारणाने आपल्या केसांसाठी, स्किनसाठी आणि आपल्या म्हणजे पचनक्रियेसाठी हा ड्रिंक खूपच चांगला आहे. म्हणजे हे आवळ्याचा रस मला तरी ह्या 3 महिन्यात खूप चांगला अनुभव आला, कारण की हेअरफॉल थांबतो, तुमची स्किनही क्लिअर होण्यास मदत होते आणि त्याच्यात आपली पचनसंस्थाही चांगली होत असते, कारण की याच्यात अद्रक असल्याकारणाने. तसेच हळद, आवळा हा विटॅमिन सीचा बेस्ट स्रोत आहे, म्हणून याच्यात विटॅमिन सी आपल्या शरीराला चांगल्या प्रकारे मिळतं.
म्हणून हा पेय तर तुम्ही आवर्जून सकाळी उपाशीपोटी घेतलं तर तुम्हालाही तुमच्या हेल्थमध्ये झालेला फरक जाणवेल. इथे मी हे सगळं होईपर्यंत भाजी पण इकडे थंड झालेली, मग ती मी पिळून आणि चिरून घेतली. सकाळची सगळीच गडबड असते, सगळ्याच गृहिणींना असा मल्टीटास्क करावाच लागतो, कारण की आपण एकच गोष्ट होईपर्यंत कधीही थांबत नाही. इकडे चपाती करायला लागते, भाजी करायला लागते, त्याच्यामध्ये आपल्या मुलांची गडबड असते. परंतु आपणच आपल्यासाठी वेळ काढला पाहिजे. आपल्यासाठी आपण सर्वांसाठी करत असतो, पण जेव्हा आपल्याला काही करायचं असेल तेव्हा आपण कंटाळा करतो. हा तुम्हाला सांगते, परंतु मीसुद्धा अशीच आहे. परंतु मी आतापासून थोडं थोडं माझ्या स्वभावात, त्याच्या वागण्यात थोडंसं बदल करत घेतलं आहे. स्वतःलाही थोडंसं प्राधान्य द्यायला सुरुवात केली आहे. बघू आता ते कुठपर्यंत शक्य होतं आहे. तर अशा प्रकारे ही आपली गावरान भाजी रेडी होते. याच्यात कोणत्याही प्रकारचे मसाले वगैरे ॲड करायची काही आवश्यकता नसते, फक्त थोडं चवीपुरतं मीठ आणि वाह, छान आपली भाजी तयार होते. आणि मग भाजी झाल्यावर काय आहे, मग मीच माझ्या चपात्या लाटायला घेतल्या. मी ह्या व्हिडिओ शूट करत होते तेव्हा मला वाटत आपण यूट्यूबला किती अशी रेसिपी छान बघतो, किती व्हिडिओ छान बघतो, वा 10-15 मिनटात सगळं दिवसभराची दिनचर्या बघतो, किती सोपं वाटतं. पण जेव्हा आपण मुळात करायला घेतो तेव्हा ते किती कठीण आहे हे मला आत्ता जाणवतं. आणि ठीक आहे, हाही एक अनुभव असलाच पाहिजे आणि सगळ्या गोष्टी आपण या एकाच मनुष्य जीवनात शिकल्या पाहिजेत. सगळ्यांचं सगळं आवरून दिल्यावर आपण जरा मोकळं आणि स्वतःसाठी वेळ काढतो आणि त्याच्यामध्येच मला देवपूजेची खूप आवड आहे, पण मला निवांत अशी देवपूजा करायला आवडते. म्हणून मग सगळे गेल्यानंतर मी माझी देवपूजा करायला घेतली आणि अशी ही आपल्या मंगळवारची देवपूजा झालेली. आणि आज मंगळवारीच मला धनलक्ष्मी कुंचनची पूजा करायची होती, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आधीच अपलोड केला आहे. हा एडिटिंग बाकी होती म्हणून हा व्हिडिओ मी let post करते. आणि मग सगळी देवपूजा झाल्यानंतर मी धनलक्ष्मी कुंचनाचीही पूजा करून घेतली, कारण की मला पौर्णिमेला ती पूजा करायला जमली नव्हती, कारण की गुरुपौर्णिमेचे वाचन वगैरे सर्व होतं. म्हणून मग म्हटलं चला मंगळवारी आई देवीचा वार आहे, कारण की ही पूजा ही मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमेला या प्रमाणात करायची असते. आणि खरंच सांगते, धनलक्ष्मी कुंचनाची पूजा तुम्ही एकदा तरी करून बघा, तुम्हाला चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, कारण की त्या पूजेचं सामर्थ्यच तेवढं मोठं आहे. फक्त कोणतीही सेवा मनापासून निस्वार्थ आणि प्रामाणिक करा, तुम्हाला प्रत्येक गोष्टीत चांगला अनुभव नक्कीच येईल, हा माझा तरी विश्वास आहे.
आई महालक्ष्मीची अत्यंत आवडती सेवा ही कुंचन सेवा आहे, कारण की या सेवेत आपण आई महालक्ष्मीला आवडणाऱ्या सर्व वस्तू मनोभावे आणि तिच्या मंत्रजापाने टाकत असतो आणि त्यांची विधिवत पूजा करत असतो. त्याबरोबर भगवान विष्णूंचीही पूजा करत असतो. म्हणून ही सेवा अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. तर तुम्हाला याचा अनुभव घ्यायचा आहे तर नक्की अशी सेवा एकदा तरी करून बघा. या कुंचन सेवेचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे आणि घरगुती साहित्यातही कुंचन पूजा कशी करावी याचाही वेगळा व्हिडिओही पोस्ट केलेला आहे. जर तुम्हाला ही पूजा आवडली असेल तर नक्की जाऊन आपल्या चॅनलवर जाऊन हा दोन्ही व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटू.